तुम्ही बघताय की ताई सोशल मीडियावर जबरदस्त ऍक्टिव्ह आहेत आणि त्यांच्या त्यांचा जो प्रचार होतो, त्यांचे फॉलोअर्स आहेत. पण तुम्हाला त्यांच्याबद्दल थोडं आपण जाणून घेऊ की त्या नक्की कसा त्यांचा हा प्रवास झाला. ते काय म्हणून म्हणजे तुम्ही एक्झॅक्टली काय सुरुवात कधी झाली?
मी दोन वर्ष झाली असतील, दोन हजार तेवीस मध्ये व्हिडिओ बनवायला सुरुवात केलेली.
तेवीस ला? ओके.
हो. आणि त्यानंतर मी गेल्या वर्षीच्या जून पासून म्हटलं की आपल्याकडचे जे कोकणातले प्रोडक्ट्स आहेत, खूप अशी गरीब लोक आहेत ज्यांच्या वस्तू खूप चांगल्या असतात पण त्यांना त्या सोशल मीडियावरून विकता येत नाही किंवा त्यांना शहराकडे जाता येत नाही, त्यांना मोबाईल कसा वापरायचा ते माहित नाही.
हा
तर मी विचार केला की मग अशा लोकांच्या वस्तू मी जर सोशल मीडियावरती आहे आणि मला जर हजारो लोक बघतात तर त्यांच्या वस्तू जर मी घेऊन आले तर चांगल्या वस्तू शहरातल्या लोकांपर्यंत पोहोचतील बिना भेसळीच्या आणि त्यांना पण दोन पैसे मिळतील गावातल्या लोकांना.
हा करेक्ट करेक्ट,
मग असा विचार करून मी गेल्या जून पासून बिझनेस करायचा म्हटला आणि यंदाच्या फेब्रुवारीत मी माझं स्वतःचं दुकान सुरू केलं, कारण स्वतःची एक अशी जागा हवी होती मला, कारण लोक यायची मग वस्तू ठेवायला काहीच नाही ना. मग आता मी दुकान सुरू केलं आणि माझं नवीन डेपोकडे कुडाळला दुकान आहे, तिथे सगळ्यांच्या सगळ्या वस्तू मी जमा करून ठेवते. त्या लोकांना पण पैसे मिळतात, त्यातून मला पण थोडेफार पैसे मिळतात आणि तुमच्यापर्यंत चांगल्या गोष्टी पोहोचतात.
सुपर. पण आम्हाला ताई अजून थोडस जाणून घ्यायचं आहे, तेवीस ला तुम्ही सुरू सुरुवात केलं ना व्हिडिओ बनवायला, ही आयडिया कशी आली म्हणजे की चला व्हिडिओ?
नाही, हे असं काही डोक्यात नव्हतं माझ्या, मला वाटलं पण नव्हतं की माझा व्हिडिओ वगैरे व्हायरल वगैरे होईल.
हा हा
आणि मला खरं तर पहिल्यांदा हे पण माहिती नव्हतं की सोशल मीडियाचे युट्यूबचे वगैरे पैसे मिळतात, ते प्ले बटन असतं, असं काही नव्हतं.
हा हा
मी सहजच व्हिडिओ बनवायला सुरुवात केली, असंच पोस्ट करायचे आणि एक व्हिडिओ माझा व्हायरल झाला होता बस तिकिटाचा, एसटी एसटी महिलांना पन्नास टक्के आरक्षण दिलं त्याच्यावरतीचा.
हा हा हा
आणि त्यानंतर मग लोक मला ओळखत गेली. मग मी असे बरेच व्हिडिओज बनवायला लागले, रोजच्या आयुष्यातले, माझ्या गावातली जी मी कामं करते, काजूची, आंब्याची, जे काय असतं त्याचे व्हिडिओ बनवायला लागले आणि मग लोकांना आवडत गेले ते व्हिडिओ, त्यातून जमा झाले.
हा हा असं काही डोक्यात काही नव्हतं की आपल्याला आपल्याला ब्लॉगर बनायचंय,
नाही नाही, अजिबात नाही नाही. आणि हे मला ब्लॉगर वगैरे ते म्हणतात ना, ते इन्फ्लुएन्सर, हे शब्द मला आवडत पण नाहीत.
हा युट्यूबर बनायचंय.
मी तशी नाहीच आहे अजिबात.
अच्छा अच्छा,
आपलं जे काय आहे आपण रोज करतो तेच लोकांना दाखवायचं. आणि मला असं वाटतं ना, लोकांना सिम्प्लिसिटी आवडते. तुम्ही जे खरं खरं दाखवता ना तेच लोक बघतात.
correct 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 correct.
तुम्ही जर असं ठरवून हा मुद्दाम जर म्हणजे शहरात राहायचं आणि गावी येऊन व्हिडिओ बनवायचे किंवा आपण ती कामं करतच नाही तरी पण मुद्दाम जाऊन ती कामं करताना ते व्हिडिओ, हे मला पटतही नाही आणि आवडतही नाही.
हा
जे खरं आहे ते, हो, जे जे मी रोज करते ते करता करताच, म्हणजे कामं करता करताच बरेचसे व्हिडिओ असतात माझे.
म्हणजे आजही तुम्ही जे आहे जे जगतोय तेच मी दाखवते. पण म्हणजे म्हणजे मला फार मला पर्सनली फार असे वाटतं की तुम्ही इतके साध्या सिंपल वगैरे आणि याचा काय म्हणजे अं, म्हणजे हे कसं जायचं, म्हणजे मला मला वाटत नाही की तुम्हाला हे सगळं माहिती असेल, पण व्हिडिओ बनवायला लागलात आणि जस्ट पहिले फेसबुक वगैरे वापरत होता वगैरे काय?
हो, फेसबुक वरती, हा, मी इंस्टाग्राम वरती व्हिडिओ पोस्ट केलेला.
हा, अच्छा, फेसबुक वगैरे तसं काहीच नाही, फक्त इन्स्टावर.
फेसबुकचं अकाउंट नव्हतं माझं, नव्हतं. युट्यूब वरती पण अकाउंट नव्हतं माझं. मग मला काही माझे जे व्हिडिओ बघणारे होते त्यांनीच सांगितलं मला कमेंटमध्ये की फेसबुकवर अकाउंट काढ, इंस्टाग्राम, युट्यूबवर अकाउंट काढ. मग मी आणखी अकाउंट क्रिएट केली सोशल मीडियाची आणि मग वाढत गेले लोक माझ्या बरोबर.
क्या बात है, क्या बात. आणि मग त्याच्यातनं मग तुम्हाला वाटलं की हा आता आपल्याला हे काम म्हणजे जे ज्यांना कॅमेरा समोर जायला जमत नाही, ज्यांना त्यांचं प्रोडक्ट विकता येत नाही, ज्यांना जास्त लोकांपर्यंत पोहोचता येत.
हा, विकायला येत आता त्या ज्यांच्या मी वस्तू आणल्या होत्या ना इथे, त्या वेळी बनवणारे आहेत काका आमचे, खोबरे वडी वगैरे, ते अगदी गरीब लोक आहेत, अगदी गरीब आहेत.
हा,
म्हणजे त्यांचे दोन वेळच्या जेवणाची सुद्धा भ्रांत आहे, असे लोक आहेत. त्या वाढवणी आणलेल्या मी हिराच्या, त्या बांबूच्या टोपल्या आणलेल्या, त्या तीन लोक इतकी गरीब आहेत ना, त्यांना आता आमची जत्रा होती तर मी त्यांच्याकडून टोपल्या घेतल्या आणि त्यावेळी त्यांना मी आणखी पुढच्या टोपल्यांचे पण ऍडव्हान्स पैसे दिले, कारण जत्रेला आपल्याकडे गावी असं जत्रेला पैसे लागतात असं.
करेक्ट करेक्ट करेक्ट.
म्हणजे ते एवढी गरीब लोक आहेत की त्यांना तेवढे पण पाचशे हजार रुपये पण त्यांना दिसत नाहीत, पाचशेच्या नोटा दिसत नाही, अशी लोक आहेत. मग त्यांना जर माझ्यामुळे काहीतरी फायदा होत असेल तर ह्याच्यापेक्षा आणखी चांगली माझ्यासाठी गोष्ट काय असेल ना, त्यामुळे हेच हाच माझा उद्देश
नाही, बेस्ट बेस्ट. तर
त्यांना एक उदरनिर्वाहाचं साधन मिळेल.
आहे. हा तेच.
ताईने जोरदार असं मिशन हाती घेतलंय आणि त्या मिशन मध्ये म्हणजे त्या लोकांना न्याय मिळावा, त्या लोकांना व्यवसाय मिळावा, त्या लोकांना जास्तीत जास्त पैसे मिळवून द्यावे, त्यासाठीच हा जो त्यांचा प्रयत्न आहे. आणि सगळे त्यांचे फॉलोअर्स आहेत त्यांनी देखील अजून जास्त या गोष्टी पसरवा, जेणेकरून अं, तुम्ही यांच्या माध्यमातून कोकणातल्या बऱ्याच उद्योजकांना मोठं करण्यासाठी काम करताय. ताई, अं, हेच आम्हाला जाणून घ्यायचं होतं. तुमच्या मागे असलेली ताकद आणि तुमचा जो थॉट आहे, म्हणजे जेवढ- जेवढा आपला थॉट चांगला आहे, जेवढा तेवढा तो स्वच्छ आहे, त्याच्यातनं हे सगळं घडून येतं. खूप साऱ्या शुभेच्छा. आणि तुम्ही इथे कोकण बाजारमध्ये आलात, स्टॉल लावलात, लोकांपर्यंत पोहोचलात, त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. Thank you.